प्रभाग क्रमांक 7 निराळे वस्ती येथे मोफत महासेवा शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
प्रभाग क्रमांक 7 निराळे वस्ती येथे हिंदू रक्षक मित्र मंडळाच्या शेजारी परिसरातील नागरिकांसाठी मोफत महासेवा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये विविध शासकीय योजनांचा लाभ नागरिकांना एकाच ठिकाणी मिळावा या उद्देशाने उपक्रम राबविण्यात आला होता. या शिबिरात KYC update, Ladki Bahin योजना, बांधकाम कामगार नोंदणी, रेशन कार्ड दुरुस्ती, उज्ज्वला गॅस योजना, नवीन मतदान नोंदणी व दुरुस्ती, आधार कार्ड अपडेट आदी सेवांचा समावेश होता. या महासेवा शिबिराचे उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी सर्वप्रथम श्री गणपती आणि श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते आरती करण्यात आली. या कार्यक्रमास आयोजक पैलवान सूरज बंडगर, पैलवान सागर मोरे, पैलवान संकेत बंडगर, रवी कोटमुळे, बिपिन धुम्मा, हिंदू रक्षक मित्र मंडळाचे सोमनाथ वाघमोडे, शैलेश मोरे, महेश बोकल, सूरज बावधनकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी आयोजकांच्या वतीने प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या शिबिराला प्रभागातील महिलांनी विशेषतः उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासह उपस्थित मान्यवर व नागरिकांनी हे शिबिर यशस्वीपणे राबविल्याबद्दल आयोजक सूरज बंडगर यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
या कार्यक्रमामध्ये उपस्थित, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय या भागातील आपले माननीय मोरे साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले महेश गोगन साहेब, आमचे धुम्मा साहेब, उपस्थित असलेले सगळे सन्माननीय व्यासपीठ आणि आजचा कार्यक्रमाचा विशेष म्हणजे या भागातून सर्वसामान्य ज्या भागातून कष्टकरी लोक राहतात किंवा या भागापासून ज्यांना वेळ मिळत नाही लोकांना आपला आधार कार्ड करण्यासाठी किंवा आपल्या रेशन कार्डाची दुरुस्ती करून घेण्यासाठी किंवा आपल्या पॅन कार्डचं दुरुस्ती असू द्या किंवा नवीन पॅन कार्ड काढणे, लाडकी KYC, Ladki Bahin योजनेत KYC करून घेणे, ज्यांना KYC केल्याशिवाय आपले पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होऊ शकत नाहीत व तसेच आयुष्यमान भारत कार्ड व तसेच उज्ज्वला गॅस योजना, असे नवीन मतदान नोंदणी व त्यांची दुरुस्ती या सगळ्या आजच्या या शिबिरामधनं होत आहे. आपल्याला माहिती आहे, आपण सर्वसामान्य गोरगरीब लोक या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला वेळ नसतो किंवा आपण त्या ऑफिसपर्यंत जायचं आपली हिंमत होत नाही. आपण तिथं जाऊ शकत, ऑफिसमध्ये गेल्यावर काय आहे, कुठं फॉर्म भरायचं, काय करायचं, या सगळ्या गोष्टी आपण घरात विचार करून तिथवर जातच नाही. आणि या सगळ्या गोष्टी आपल्या घरापर्यंत आणून देण्याचं काम आज सूरज भैयांनी आज इथं केलेलं आहे. आत्ताच आपल्या सूरज भैयाच्या विषयी आपलं सूत्रसंचालन करताना त्यांचे सहकारी मित्र रवी कोतमाळे साहेबांनी सांगितलं की एक प्रकारचा युवकांना संघटन करणं किंवा युवकांची एक ताकद निर्माण करणं आणि ह्या सगळ्या ताकदीचा उपयोग सर्वसामान्य माणसासाठी, गोरगरिबासाठी, त्यांना जे काही आर्थिक लाभ मिळावं, जे सरकारी केंद्र सरकारचे असू द्या, आपल्या राज्य सरकारचे असू द्या किंवा आपल्या महानगरपालिकेमधनं आपल्या या भागातून ज्यांनी आजपर्यंत त्या आर्थिक त्या जे आपल्याला लाभ मिळू शकतो किंवा आपल्याला काय कुठल्या योजना आहेत त्या योजनेचा लाभ घेतला नाही किंवा त्या योजनेचा आपण त्या योजनेपर्यंत पोहोचू शकलं नाही, त्या लोकांना तिथपर्यंत नेणं आणि त्यांना एक मार्गदर्शन करण्याचा कार्यक्रम आज इथं उपस्थित केलेला आहे. महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत, आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो की या महानगरपालिका निवडणुकामध्ये अनेक उमेदवार असणार आहेत, पण भारतीय जनता पक्ष हा एक प्रमुखांना आपल्याला माहित आहे सर्वसामान्य गोरगरिबाचा एक पक्ष आहे. जो चांगलं काम करील, जो युवक काय असेल, जो चांगलं काम करील, जो लोकांच्या सेवेसाठी सातत्यानं वेळ देईल आणि लोकांच्या सेवा करत राहील. आज आपण बघतो या प्रभागातून गेल्याही वेळेला अनेक लोक निवडून आले, गेल्या अनेक वर्षापासून आजपर्यंत आपल्या ह्या प्रभागाची दशा काय आहे मलाही माहित आहे आणि आपल्यालाही माहित आहे, पण ह्या कुठेतरी इथलं विकास व्हावं, इथल्या लोकांना, सर्वसामान्य लोकांना न्याय मिळावं, तिथल्या मूलभूत सुविधा मिळावं, ह्यासाठी झटणारा एकच पक्ष भारतीय जनता पक्ष आहे. आपण या पक्षाच्या नेतृत्वाखाली आज अनेक लोकांनी तिकीट मागितलेलं आहे. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्याचा पक्ष आहे. जो चांगला काम करेल कार्यकर्ता त्याच्या पाठीमागे राहणं माझं काम आहे. आज सूरज भैया या पक्षाचे सदस्य आहेत अनेक वर्षापासून, पण त्यांच्याही पाठीमागे राहणं माझं काम आहे. ताकदीनं आम्ही त्यांच्या सगळ्याबरोबर राहूया आणि येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला सगळ्याला मी विनंती करतो की तुमचा आशीर्वाद, तुमचं सहकार्य भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे राहावं एवढीच अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, सूरज चंदू बंडगर. मोफत महा ई सेवा शिबिराचे आयोजन दिनांक 12 डिसेंबर रोजी सळे मारुती मंदिर येथे केले होते. त्या शिबिराला 2381 लोकांनी योजनेचा लाभ घेतला. त्याचा प्रतिसाद पाहून आम्ही प्रभाग क्रमांक 7 येथीलच निराळवस्ती येथे हिंदू रक्षक तरुण मंडळाच्या जवळ आम्ही हे शिबिर 14 डिसेंबर म्हणजे आज रोजी सकाळी 10 वाजल्यापासून आम्ही आता 5 वाजेपर्यंत शिबिर आहे. परिसरातील सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
आज आपण पाहतात भारतीय जनता पार्टी अधिकृत पक्षाचे उमेदवार व भावी नगरसेवकासाठी युवकांची क्रेज या ठिकाणी वाढलेली आहे. कारण आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी व श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या अनुषंगाने नवे युवा सर्व या प्रक्रियेतून आजच्या आमच्या सर्वच सोलापूर शहरात ज्यांनी समाजसेवेचा वारसा म्हणून ज्यांची ओळख झालेली आहे, आज सगळ्यात गेल्या 10 ते 15 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज जयंती असू द्या किंवा राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी जयंती असू द्या किंवा त्यांची मूर्ती वाटप असू द्या, चारा वाटप असू द्या, आरोग्य शिबिर असू द्या, ह्या सर्वच कामात निस्वार्थपणे आजपर्यंत जनतेची सेवा केलेला आमचा हा मित्र पैलवान सूरज भैया बंडगर हा भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून प्रभाग क्रमांक 7 या साठी उमेदवाराचा दावेदारी म्हणून हक्क गाजवण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करतो. आणि तरी तमाम माझ्या सोलापूर शहरातील प्रभाग क्रमांक 7 येथील नागरिकांना माझी एक विनंती आहे. आजपर्यंत आपण अनेक नेते मंडळी पाहिलेच आहात, अनेक सेवक पाहिलेच आहात. आम्ही आपण कुठल्याही प्रकारचा नेता, राजकीय नेता म्हणून आमची ओळख नसून ह्या सूरज बनगर याची ओळख ही एखाद्या मातेचा मूल, एखाद्या बापाचा पुत्र आणि तुमच्या सर्व मित्रांचा भाऊ म्हणून हा नेहमीच तुमच्या पाठीशी उभा राहील, अशी या ठिकाणी मी त्याच्या वतीने आपणास ग्वाही देतो.
नमस्कार, मी सौ नंदिनी मोहन डोंगरे, प्रभाग 7मधून बोलते. आता हा जो उपक्रम चालू केलेला आहे सूरज भैया बंडगर यांनी, तो खूप चांगला आणि आमच्या सोयीचा केलेला आहे. आम्ही ह्याच्यासाठी बाहेर जाऊ शकत नव्हतो, पण त्यांनी आम्हाला घरापर्यंत ही सेवा दिलेली आहे. त्यामुळं आम्ही त्याचा खूप सगळ्यांनीच फायदा घेतलेला आहे आणि घेणार आहोत. पण इथून त्यांनी पुढे सर्व कामं आमच्यासाठी त्यांनी करायला पाहिजेत, हीच आमची अपेक्षा आहे.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यश वाघमोडे, कुणाल दुधाळ, प्रसाद पवार, आकाश पांढरे यांच्यासह प्रभागातील नागरिक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.